प्रादेशिक गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनला कागलच्या लक्ष्मी टेकडी इथं मोठी गळती लागली आहे. महिन्याभरापूर्वी लागलेल्या गळतीकडं जीवन प्राधिकरण विभागानं दुर्लक्ष केलंय. या गळतीमुळं दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. त्यामुळं तातडीनं ही गळती काढण्याची मागणी होत आहे. कागलच्या दूधगंगा नदीपात्रातून गांधीनगरसह इतर चौदाहून अधिक गावांसाठी पाण्याचा पुरवठा केला जातोय. प्रादेशिक गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजना अशी या योजनेची ओळख आहे. अलीकडं दूधगंगा नदीवर नव्यानं सुरू केल्या जाणाऱ्या योजनांना विरोध केला जातोय. प्रादेशिक गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजनेचाही विस्तार झाला असून नवीन मोठी पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. एकीकडं नवीन पाईपलाईनचं काम सुरू असतानाच जुन्या पाईपलाईनला कागलच्या लक्ष्मी टेकडीजवळ मोठी गळती लागली आहे. एक महिन्यापासून अधिक काळ ही गळती सुरू आहे. यातून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. जीवन प्राधिकरण विभागानं या गळतीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. वाया जाणारं पाणी थांबवण्यासाठी ही गळती तातडीनं काढावी अशी मागणी कागल शहर आणि परिसरातील नागरिकांमधून होत आहे.